आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना एक महत्त्वाची माहिती ही भरावयाची होती. त्याची अंतिम तारीख ही 28 फेब्रुवारी होती. नंतरच्या कालखंडामध्ये शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे त्या तारखेमध्ये बदल करून ती 15 मार्च करण्यात आली होती. आता मात्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने पत्र काढून त्या संदर्भातली अंतिम तारीख ही 31 मार्च करण्यात आलेली आहे. नेमकी कोणती माहिती भरावयाची आहे त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं हे 12/3/2025चं महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय संचालक शिक्षण संचालनालय, माननीय सहसंचालक उपसंचालक शिक्षण विभाग, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अनुसार सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या maa.ac.in या वेबसाईटवरील SQAAF या टॅबवर आपल्याला दिसत असलेल्या या माध्यमातून या नावानं स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामध्ये दिनांक 28/2/2025 पर्यंत माहिती भरण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याविषयी कळवले होते व संदर्भ क्रमांक 2 नुसार स्वयंमूल्यांकनासाठीची माहिती भरण्यासाठी दिनांक 15/3/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि आजतागायत 100% शाळांची माहिती पूर्ण झालेली दिसून येत नाही. त्यामुळे स्वयंमूल्यांकनाबाबत माहिती भरण्यासाठी दिनांक 31/3/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. यानंतर मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या विभागातील, जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची माहिती विहित कालावधीत 100% पूर्ण करून घेण्यात यावी, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेले आहे. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचं स्वयंमूल्यांकन करण्यासाठी जी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या लिंकमध्ये माहिती भरण्यासाठी दिनांक 31/3/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.